आकाशवाणी, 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 आकाशवाणी. बहुजन हिताय, बहुजन सुखाय, बहुजन कल्याणी. निज दिग दिगंत कुंचित अनंत शुभ मंगलवाणी. बहुजन हिताय, बहुजन सुखाय, बहुजन कल्याणी. निज दिग दिगंत कुंचित अनंत शुभ मंगलवाणी. आकाशवाणी, आकाशवाणी.
आकाशवाणी पुणे, सविता म्हसकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे निर्देश. राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी उत्साहात मतदान. कुंभमेळ्याचं पावित्र्य टिकवून विकासाबरोबरच वारशाचंही जतन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आणि विद्यापीठस्तरीय खेलो इंडिया स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंची शानदार कामगिरी. आता सविस्तर बातम्या. राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबर रोजी करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिला आहे. त्याचबरोबर मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्षही वीस डिसेंबर रोजी मतदान संपल्यानंतर पुढील अर्ध्या तासापर्यंत जाहीर करता येणार नाहीत, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगानंही संबंधित सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. दरम्यान राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल मतदान झालं. तसंच सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार चोवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या अध्यक्षपदांसह सर्व सदस्यपदांसाठी आणि शहात्तर नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमधील एकशे चौपन्न सदस्यपदांच्या जागांसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या सर्व ठिकाणी आता एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी काल मतदान झालं. काही अपवाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. वाशिम जिल्ह्यातील तीन नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी एकंदर पासष्ट पूर्णांक सत्तेचाळीस टक्के, नांदेड जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी एकंदर चौऱ्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, रत्नागिरी जिल्ह्यातील चार नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी एकंदर अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के, तर कोल्हापूर जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा, तीन नगरपंचायतींसाठी एकंदर अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील आठ नगरपंचायतींमध्ये बावन्न पूर्णांक एकोणीस टक्के मतदान झालं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरमधल्या पंच्याण्णव वर्षे वयाच्या शैला मालपेकर यांनी नगर परिषद निवडणुकीत मतदान केलं. सांगली जिल्ह्यातील शिराळा इथले एक मतदार अन्सार मुल्ला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ऑस्ट्रेलियातून भारतात आले होते. लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी झाल्यानंतर आकाशवाणीकडे आपलं मनोगत व्यक्त करताना अन्सार मुल्ला म्हणाले,
मला असं वाटतंय की लोकशाहीने जो आपल्याला वोटिंग करायची जी पॉवर दिली आहे त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा आणि आपल्या भारत देशाला भक्कम करावा. मी सर्व युथ जनरेशनला आव्हान देतो की या लोकशाहीनं जो आपल्याला पॉवर दिली आहे त्याचा यूज करून सगळ्यांनी भारत देशाला विकास आणि प्रगतीच्या मार्गावर न्यावं.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कालच्या दुसऱ्या दिवशीही मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणासह इतर मागण्यांवर चर्चा करण्याची मागणी करत विरोधी पक्ष सदस्यांनी घोषणाबाजी सुरूच ठेवली. विरोधकांच्या गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज आधी दुपारपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. संचार साथी हे मोबाईल ॲप ऐच्छिक असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. एखाद्या व्यक्तीला हे ॲप नको असेल तर ती व्यक्ती ते ॲप मोबाईलमधून काढून टाकू शकते, असं शिंदे यांनी सांगितलं. संचार साथी ॲपमुळे सुमारे पावणे दोन कोटी बनावट मोबाईल कनेक्शन्स खंडित केल्याची माहिती शिंदे यांनी दिली. चोरीला गेलेले वीस लाख मोबाईल शोधण्यात या ॲपमुळे यश आल्याचं, तसंच यापैकी सात लाख मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. पंतप्रधान कार्यालयाचं नामकरण सेवातीर्थ, केंद्रीय सचिवालयांचं नामकरण कर्तव्य भवन तर राजभवनाचं नामकरण लोकभवन करण्यात येत असल्याची घोषणा काल केंद्र सरकारनं केली. त्यानुसार महाराष्ट्र राजभवनाचं नाव आता महाराष्ट्र लोकभवन असं करण्यात आलं आहे. महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी या संदर्भात राजभवन सचिवालयाला निर्देश दिले आहेत. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचं पावित्र्य टिकवून विकासाबरोबरच ऐतिहासिक वारशाचंही जतन करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं नाशिक महानगरपालिकेचं N M C clean Godavari bonds काल राष्ट्रीय शेअर बाजारात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सूचीबद्ध करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. गोदावरीच्या स्वच्छतेसाठी नागरिक आणि इतरांनी दिलेला उत्स्फूर्त सहभाग अत्यंत कौतुकास्पद आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. हे प्रादेशिक बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
पुण्यातील इला फाउंडेशन आणि टाटा मोटर्स कमर्शियल व्हेईकल्स यांच्या वतीनं सहावा भारतीय उलूक महोत्सव उद्यापासून सहा डिसेंबरपर्यंत पुरंदर तालुक्यातील इला हॅबिटॅट इंगोरी इथं आयोजित करण्यात आला आहे. मानव पक्षी संबंधांच्या अभ्यासक, इला फाउंडेशनच्या उपाध्यक्ष आणि या महोत्सवाच्या आयोजक डॉक्टर सुरुची पांडे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
शेतकऱ्यांचा मित्र, धान्य लक्ष्मीचे वाहन आणि बुद्धीचे प्रतीक असणारा उलूक म्हणजेच घुबड हा निशाचर पक्षी. याच पक्षाबद्दल शास्त्रीय, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय माहिती घेण्याची संधी आहे उलूक उत्सवात. सहावा भारतीय उलूक उत्सव घुबड विषयक कला प्रदर्शनात दोनशेहून अधिक शाळांचा सहभाग, देश विदेशातून आलेल्या असंख्य कलाकृती, घुबडाबद्दलचे माहितीपट, छायाचित्रे, नृत्य, गाणी, नाटिका, पुस्तके आणि वस्तू पाहण्याची संधी आहे. घुबड चित्रांचे फेस पेंटिंग आणि मेहंदी अनुभवण्याची गंमत देखील यात आहे. तज्ज्ञांशी संवाद आहे. तर घुबडांबद्दल जास्त जाणून घेऊया, त्यांना अंधश्रद्धेच्या विळख्यातून सोडवूया.
वाचन संस्कृतीला चालना देण्याच्या उद्देशानं पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून काम होत आहे. या महोत्सवाच्या अनुषंगानं यंदाही शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम येत्या नऊ डिसेंबरला संपूर्ण पुण्यात राबवण्यात येणार आहे. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर येत्या तेरा ते एकवीस डिसेंबर या कालावधीत राष्ट्रीय पुस्तक न्यास म्हणजे एनबीटीच्या वतीनं पुणे पुस्तक महोत्सव होत आहे. या अनुषंगानं शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम येत्या नऊ डिसेंबरला सकाळी अकरा ते बारा या कालावधीत राबवण्यात येणार आहे. यंदाही या उपक्रमाची नोंद विश्वविक्रमात करण्याचं संयोजकांचं उद्दिष्ट आहे. वाचकांनी नऊ डिसेंबरला सकाळी अकरा ते बारा या वेळेत आपल्या आवडीच्या पुस्तकाचं वाचन करून पुस्तक वाचन करतानाचं छायाचित्र पुणे पुस्तक महोत्सवाच्या H T T P S photo upload dot P B F twenty five dot in या वेबसाईटवर अपलोड करावं असं आवाहन महोत्सवाचे संयोजक आणि जिल्हा प्रशासनानं केलं आहे. या संपूर्ण उपक्रमाची माहिती पुणे पुस्तक महोत्सवाच्या सोशल मीडिया हँडलवर मिळू शकेल. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी पुण्याहून शिवराज सणस यांच्यासह संध्या खान.
राज्यातील अहिल्यानगर इथल्या एकोणीस वर्षीय वेदमूर्ती देवव्रत रेखे यांनी शुक्ल यजुर्वेदीय दंडक्रम पारायण एकट्यानं पूर्ण करून दोनशे वर्षांचा विक्रम मोडला आहे. हे सर्वाधिक कठीण पारायण पूर्ण करणाऱ्या वेदमूर्ती देवव्रत रेखे यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन केलं आहे.
राजस्थानमध्ये सुरू असलेल्या विद्यापीठस्तरीय खेलो इंडिया स्पर्धेत काल ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी शानदार कामगिरी केली. शंभर मीटर धावणे शर्यतीत सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकावर महाराष्ट्राच्या खेळाडूंनी नाव कोरलं. वीस मीटर चालणे शर्यतीत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गायत्री चौधरीनं तर पाच हजार मीटर धावण्याच्या शर्यतीत बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या रिंकी पवारनं रुपेरी धाव घेत दिवस गाजवला. नंदुरबारची रिंकी नाशिकमध्ये सराव करत असून विश्व विद्यापीठ स्पर्धेत तिनं देशाचं प्रतिनिधित्व केलं आहे. सवाई मानसिंग क्रीडा संकुलातील ॲथलेटिक्स ट्रॅकवर वेगवान धावपटू होण्याचा मान शिवाजी विद्यापीठाच्या ऋषी प्रताप देसाईनं संपादन केला. मुंबईच्या सोमय्या विद्याविहार विद्यापीठाच्या जय भोईरनं कांस्य पदकावर नाव कोरलं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या मर्यादित षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतील दुसरा सामना आज रायपूर इथं खेळवला जाणार आहे. हवामान. राज्यात आज देखील थंडीची लाट राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे निर्देश. राज्यातल्या दोनशे चौसष्ट नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी उत्साहात मतदान. कुंभमेळ्याचं पावित्र्य टिकवून विकासाबरोबरच वारशाचंही जतन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आणि विद्यापीठस्तरीय खेलो इंडिया स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंची शानदार कामगिरी. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
पुस्तकातली खूण.